Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
रोसा येथे पंधरा एकर ऊस जळून खाक, अज्ञात व्यक्तीविरुद्ध परंडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद. परंडा तालुक्यात रोसा येथे शेतकरी अभिजित पाटील यांचे सात एकर जमीन रोसा गावामध्ये आहे. दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास तक्रारदाराचे मामा दादासाहेब बलभीम खटाळ, राहणार वालवड, तालुका भूम येथे असताना तुषार सुभाष पाटील यांचा तक्रारदाराला फोन आला की तुझा ऊस कोणीतरी अज्ञात व्यक्तीने पेटवून दिलेला आहे. ते ऐकल्यानंतर संबंधित शेतकऱ्याने लगेच वालवड येथून दुपारच्या सुमारास गावातील शेतात पोहोचला. त्यावेळेस समक्ष पाहणी केली असता माझे शेतकऱ्याच्या आजूबाजूला असलेले सर्व लोकांचे अंदाजे चौदा एकर ऊसाचे क्षेत्र जळलेले दिसले व त्याचे अंदाजे नुकसान चार लाख रुपये तरी सदरचा ऊस पेटवून देणाऱ्या अज्ञात आरोपीवर कायदेशीर कार्यवाही करण्यास्तव शेतकऱ्याने तक्रार दाखल केली असून अज्ञात व्यक्तीवर गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
दिनांक मी रोषागावचा अभिजित पोपटराव पाटील, दत्तू कोरे आणि
लक्ष्मण कोरेची अरविंद.
लक्ष्मण कोरे आणि अरविंद जगताप या आम्हा चार शेतकऱ्यांचा बारा एकर ऊस अज्ञात व्यक्तीने जाणून बुजून खोड म्हणून आमचा पेटवून दिलेला आहे. अशीच घटना माझी ह्याच्या दोन वर्षा अगोदर पण हाच प्लॉट माझा पेटवून दिलेला होता. माझं हे जाणून बुजून कोणीतरी आम्हाला टार्गेट करून आमचे नुकसान करत आहे शेतकऱ्याचं. ह्या रस्त्याच्या कडाला हे माझा प्लॉट आहे डोमगाव फाट्यावर, सर्वे नंबर चौऱ्याहत्तर एक चौऱ्याहत्तरमध्ये. आणि हा ऊस ऊसापाशी ऊसाच्या साईडनं कुठं पण लाईट नाही, एम एस सी बीचा काही ह्याच्यामध्ये संबंध नाही की एम एस सी बीचा स्पार्किंग झालं आहे काय नाही. सो त्याच्यासाठी मी इथं एक पट्टासुद्धा ठेवलेला आहे रिकामा की वगैरे असं होऊ नये, कारण की मला दोन वर्षाखाली असाच माझा अज्ञातांनी ऊस पेटवून दिलेला होता. तर मी आता ह्याच्यासाठी पोलीस स्टेशनला कारवाई करायला आम्ही चौघजण चाललेलो आहेत. आणि हे जाणून बुजून आमचं बघा हे कसे अंदाजे मला मी मामाच्या गावाला वालवडला गेलो होतो, तर त्यावेळेस मला गावाकडून फोन आला की अरे अभिजित तुझा फड खाल्ल्या बाजूने मधोमध कुणीतरी पेटवला आहे. मग मला यायला उशीर झाला, एक दोन अडीच वाजल्या. तर हे अंदाजे एक ते दीडच्या आसपास हा फड पेटवलेला आहे. तर आमचं लाखोनी नुकसान झालेलं आहे. तर या अशा वृत्तीच्या लोकांना असं काही करून माझं काय फरक पडणार नाही. ज्याच्यात धमक आहे त्यांनी समोर येऊन आमच्याशी लढावं. हे असं दरवर्षी कुठं अंधारात न फड पेटवणं, गेल्या वर्षी अंधारात पेटवला होता दोन वर्षाखाली. आज आम्ही सगळे कंपनी इथं कोण नसल्याचा हे अंदाज घेऊन हे जवळच आमच्या गावापासलंच गावातलंच आहे, हे काय लांबचा असा फोन करू शकणार नाही. इथं लाईटीचा कुठं कडा नाही, आमच्या शेताच्या इथं एक एक किलोमीटर कुठं लाईटीचा काय संपर्क नाही, काय नाही. पहिल्यांदा माझा फड पेटला आणि माझा फड पेटल्यानंतर हे माझ्या साईडचे शेतकरी अल्पभूधारक, मी पण अल्पभूधारक. एक तर आम्ही निसर्गाने निसर्ग कोपला आहे आमच्यावर, कसं तरी आम्ही ऊसाचं पीक करतोय आणि हे असं दरवर्षी होतंय, तर ह्याच्यावर प्रशासनाने योग्य ते कारवाई करावी. आता आम्ही पोलीस स्टेशनला चाललोय स- स- चार शेतकरी आणि आम्ही आम्ही आमची तक्रार देणार आहे. तर ह्याच्यावर प्रशासनाने काहीतरी योग्य कारवाई करावी. काय त्यांच्या अ, मार्फत काय समजा अ, पथक वगैरे काय असेल कुठल्या गोष्टीतनं, तर ह्याच्यावर लक्ष देऊन थोडे करणाऱ्या लोकांना धडा शिकला पाहिजे, धडा बसला पाहिजे, एवढंच म्हणणं आहे. आणि ज्यांनी केलं आहे त्याच्यासाठी आवर्जून हा व्हिडिओ बनवला आहे. आमच्या ह्यांनी काही वाकडं होत नाही म्हणावं त्याला. लाख दोन लाख नुकसान झालं तर तुझ्या दोन पिढ्या तरी असे, जसा ऊस माझा तो करपिवलाय ना, तशा तुझ्या दोन पिढ्या चालू पिढ्या तुझ्या अशा करपून जातील, एवढं ध्यानात ठेवू म्हणावं.
पुढील तपास पोलीस अधिकारी गजानन मुळे करत आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर ओहोळ, परांडा, धाराशिव.